मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या, अशी मागणी मनोज जरांगे पाटील करीत आहे. त्यांच्या मागणीसाठी तसेच राज्यात बिघडलेली सामाजिक परिस्थिती पाहता त्यांनी महाराष्ट्रात शांतता रॅली देखील काढली. त्या अनुषंगाने आज मनोज जरांगे पाटील यांची समारोप रॅली व सभा नाशिक येथे संपन्न झाली. मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचे नाशिकमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आले होते. लाखोंच्या संख्येने मराठा बांधव हे उपस्थित होते. महिलांची संख्या देखील लक्षणीय पाहायला मिळाली. जेसीबी व क्रेनच्या साहाय्याने मनोज जरांगे पाटील यांच्यावर फुलांची उधळण करून स्वागत करण्यात आले होते. एक मराठा लाख मराठा म्हणत घोषणांनी परिसर दणाणला. मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली नाशिकमध्ये असल्याने सकाळपासूनच नाशिकमधील चौका चौकात परिसरात पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या शांतता रॅलीचा समारोप हा नाशिकच्या तपोवन येथून सुरुवात करण्यात आला होता. परंतु या शांतता रॅलीच्या समारोप व सभा दरम्यान संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावल्याने त्यांच्यावर उपचारासाठी तातडीने डॉक्टर दाखल होत जरांगे यांच्यावर उपचार केले होते. सोबत जरांगे पाटील यांची सभा ही आयोजित केली गेली, ज्यामध्ये जरांगे पाटील यांचे भाषण सुद्धा होणार असून या भाषणाची मराठा बांधवांना उत्सुकता लागली होती. त्यासाठी मराठा बांधव यांनी या समारोप रॅली व सभामध्ये उत्साह नोंदविल्याचं पाहायला मिळालं होतं. AB न्यूजसाठी विकी पवार, नाशिक.